आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये आरोप सुरू झाल्यानंतर धनंजय मुंडे आणि अजित पवार यांची ही पहिलीच भेट आहे. बीड प्रकरणानंतर धनंजय मुंडे अजित पवारांची भेट घेतात. या भेटीमध्ये नेमकी काय चर्चा होते हे पाहणं महत्त्वाचं आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणाची चौकशी करण्यासाठी एसआयटी नेमली गेलेली आहे. यासोबतच धनंजय मुंडे यांच्यावर मात्र गंभीर स्वरूपाचे आरोप होऊ लागलेले आहेत. या प्रकरणामध्ये निपक्षपातीपणे चौकशी व्हावी अशी मागणी केली जाते. संतोष देशमुख यांचे कुटुंबीय आणि यासोबतच मनोज जरांगे पाटील, सुरेश धस यांच्या उपस्थितीमध्ये अनेक मोर्चे महाराष्ट्रभरामध्ये निघालेले आहेत. त्यामुळे धनंजय मुंडे यांच्यावरती आरोप होत असताना अजित पवार यांच्यासोबतची ही भेट अतिशय महत्त्वाची आहे. सागर कुलकर्णी माझे सहकारी या भेटी संदर्भातली माहिती देत आहेत. सागर,
अजित पवार हे आता काही वेळा अजित पवारांचं जे दालन आहे माझ्या पाठीमागे, इथे काही वेळांपूर्वीच धनंजय मुंडे हे त्यांना भेटीला आलेले आहेत. अर्थात आज दिवसभराच्या सकाळच्या घडामोडी जर पाहिल्या तर राज्यपालांकडे सर्वपक्षीय शिष्टमंडळ होतं, त्यामध्ये म्हणजे राष्ट्रवादीचे सुद्धा काही आमदार होते, भाजपाचे आमदार होते, इतर काही पक्षांचे आमदार होते, काही माजी आमदार होते. या सर्वांनी मागणी केली होती की धनंजय मुंडेंचा राजीनामा. धनंजय मुंडे यांच्यावर वेगवेगळ्या संघटनांकडनं वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळी भूमिका मांडली जाते राजीनाम्याच्या संदर्भात. अशा परिस्थितीत अजित पवार यांची भेट घ्यायला धनंजय मुंडे पोहोचलेले आहेत. काही दिवसांपूर्वी अजित पवार हे परदेशात होते आणि त्यानंतर ते आलेले आहेत. काल दोन दिवस ते बारामतीला होते, त्यामुळे धनंजय मुंडेंची भेट झालेली नव्हती. आज धनंजय मुंडे हे अजित पवारांच्या भेटीला आलेले आहेत. अर्थात बीडचं पालकमंत्री राहिला मुद्दा लांब, त्यापेक्षाही धनंजय मुंडेंना आता स्वतःची खुर्ची वाचवणं हा सगळ्यात मोठा प्रायोरिटीचा विषय असणार आहे. आणि मग नेमकी अजित पवारांची भूमिका आहे, कारण की काही वेळांपूर्वी छगन भुजबळ खुल्या पद्धतीने धनंजय मुंडेंच्या पाठ समर्थनार्थ आलेले आहेत. दुसरीकडे सुनील तटकरे यांची सुद्धा प्रतिक्रिया जी आहे ती संपूर्ण या प्रकरणाची चौकशी केली जावी आणि त्यानंतर जर ते दोषी असतील तर अर्थात मंत्रिपदाचा राजीनामा घ्यायला हवा अशा स्वरूपाची भूमिका आहे. म्हणजे पक्ष म्हणून प्रदेशाध्यक्ष असोत किंवा छगन भुजबळांसारखे ज्येष्ठ नेते हे धनंजय मुंडेंच्या पाठीशी उभे राहत आहेत. पण अजित पवार आता काय भूमिका घेत आहेत, अजित पवारांची भेट धनंजय मुंडेंनी घेतल्यानंतर धनंजय मुंडे काही माध्यमांशी बोलतायत का हे पाहणं गरजेचं आहे. तूर्तास.
निश्चित सागर माझ्यासोबत असाच राहा. खरं तर या प्रकरणावरती भाष्य करताना सुरेश धस यांनी काही वक्तव्य केलेत, पुन्हा एकदा आरोप केलेले आहेत. पाहूयात सुरेश धस काय म्हणालेत.
एक कॉमन मिनिमम प्रोग्राम जे म्हणतो ना आपण, तसा कॉमन सब्जेक्ट हाच होता की या तपासावरती आणि याच्यावरती परिणाम होऊ नये म्हणून श्री धनंजय मुंडे साहेबांचा राजीनामा त्या ठिकाणी घ्यावा किंवा त्यांना बिनखात्याचं मंत्रिपद द्यावं, जोपर्यंत हे ॲक्शन होत नाही, जोपर्यंत या प्रकरणाचा हे जे आहे चार्जशीट दाखल होत नाही तोपर्यंत त्यांनी पदावरती राहू नये. आणि हीच टीम प्रयत्न करतायत संभाजीराजे, आम्हाला माहिती नाही, आम्ही पण प्रयत्न करू. हे मुख्यमंत्री महोदयांना सुद्धा या बाबतीमध्ये भेटणार आहे.
इकडे सुरेश धस आरोप करतात आणि त्यामुळे मोठं दबाव तंत्र निर्माण झालेलं आहे आणि त्या पार्श्वभूमीवरती धनंजय मुंडे आणि अजित पवार यांची ही महत्त्वाची भेट. सागर, भेटीमध्ये निश्चितच या प्रकरणावरती चर्चा होणार, मात्र मोठ्या प्रमाणामध्ये सर्व स्तरामधून दबाव निर्माण झाल्यामुळे ही भेट होतीये का?
अर्थात ज्या वेगवेगळ्या संघटना असतील किंवा राजकीय पक्ष असतील यांनी मोर्चे काढत आता थेट धनंजय मुंडेंच्याच राजीनाम्याची मागणी केलेली आहे. इतके दिवस वाल्मिक कराड यांच्यावर कारवाई तीनशे तीनशे दोन लावण्यात यावा अशा स्वरूपाची भूमिका सगळी घेतली जात होती, पण वाल्मिक कराड किंवा तत्सम या संपूर्ण प्रकरणामध्ये जे काही फरार आरोपी आहेत ते आता एक एक जण पकडले जात आहेत. त्यानंतर थेट मागणी ही मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी केली जाते. मंत्रिमंडळातून या संपूर्ण प्रकरणाची चौकशी जोपर्यंत होत नाही तोपर्यंत धनंजय मुंडे यांना बाहेर ठेवावं अशा स्वरूपाची भूमिका आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर पक्ष म्हणून जर पाहिलं तर अजित पवार यांनी सुद्धा यापूर्वी धनंजय मुंडे यांचं समर्थनच केलं होतं, त्यांच्या पाठीशी राहण्याची भूमिका घेतली होती. आज उघड पद्धतीने छगन भुजबळ असतील, सुनील तटकरे असतील, हे यांनी सुद्धा तशा स्वरूपाची भूमिका घेतलेली आहे. विशेष म्हणजे राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा स्पष्ट भूमिका घेतलेली आहे की या प्रकरणाची चौकशी सुरू आहे, या प्रकरणामध्ये कोणीही राजकारण करू नये, जर दोषी कोण आढळत असेल, त्याचे थेट कनेक्शन्स आढळत असतील तर तशा स्वरूपाची कारवाई केली जाईल, कुणालाही सोडलं जाणार नाही. या असं असतानाही भाजपाचे सुरेश धस असतील, अभिमन्यू पवार वेगवेगळ्या मोर्चांमध्ये सहभागी होताना दिसत आहेत. कुठे ना कुठेतरी मराठा विरुद्ध ओबीसी असं पोलरायझेशन करण्याचा प्रयत्न आहे की काय या निमित्तानं असं एक म्हटलं जातं. जरांगेंची या काल दोन दिवसापासून ज्या पद्धतीने भाषा सुरू झालेली आहे त्याला प्रत्युत्तर देण्यासाठी आता भुजबळ स्वतः डायरेक्ट समोर आलेले दिसून येत आहेत. याच्यावरनं परत एकदा महाराष्ट्रामध्ये जातीचं राजकारण राजकीय नेत्यांना दिसत आहेत, एका मृत्यू राजकारण करताना परत एकदा राजकीय नेते दिसत आहेत असं म्हटलं जातं. शरद पवारांसारखे नेते पत्र पाठवत आहेत, दुसरीकडे जितेंद्र आव्हाड असतील, अंबासाहेब दानवे असतील, हे नेते भुजबळ भुजबळ यांनी जी भूमिका मांडली त्या विरुद्ध वेगळी भूमिका मांडत थेट म्हणतायत की धनंजय मुंडेंनी राजीनामा द्यावा. या सगळ्या पार्श्वभूमीवर आरोप होत होते की धनंजय मुंडे आणि अजित पवारांची भेट होणार आहे का. एनडीटीव्हीने आज सकाळीच सांगितलं होतं की या नेत्यांची आज भेट होण्याची शक्यता एक आहे. त्याचं प्रमुख कारण म्हणजे ज्या दिवसापासून ही घटना घडलेली आहे त्यानंतर अजित पवार हे कुटुंबियांसमवेत या महिन्याच्या सुरुवातीला परदेशात गेले होते. त्यानंतर ते दोन दिवसापूर्वी आले, ते त्यांनी थेट बारामती गाठली होती आणि गेल्या काही दिवसांमध्ये म्हणजे वाल्मिक कराड स्वतः सरेंडर होणं असेल, त्यानंतर या प्रकरणातले काही आरोपी अरेस्ट होणं असेल, यानंतरनं धनंजय मुंडेंवर ज्या पद्धतीने आरोप होत आहेत की त्यांना मंत्रिमंडळातनं काढा, याबाबत अजित पवारांची स्वतः धनंजय मुंडे भेट घेऊन काही भूमिका मांडतायत का हे पाहणं औत्सुक्याचं आहे.
निश्चित हम्म आणि त्यामुळेच ही बैठक अतिशय महत्त्वाची आहे.
आजच्या या भेटीदरम्यान.
सागर, या संदर्भातली माहिती घेत राहू. तुर्तास धन्यवाद संपूर्ण सविस्तर आढाव्यासाठी.